नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, सोमवारी सोमवती अमावस्या आली आहे. बघा, ही सर्वात मोठी अमावस्या आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष असे महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित असते. प्रत्येक महिन्यात अमावस्या येत असते आणि प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला वारानुसार महत्त्व असतं. ही अमावस्या सोमवारी आल्यामुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हणतात आणि म्हणूनच या अमावस्येच्या दिवशी आपण जे पण काही उपाय करू, काही सेवा करू, ते उपाय कारकीर्द ठरत असतात. प्रत्येक अमावस्या तिथीला विशेष असे महत्त्व असते. प्रामुख्याने ही अमावस्या तिथी पितरांना समर्पित असते. अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी आपण तर्पण करू शकतो, पिंडदान करू शकतो. अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या आपल्याला आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर थोडं पाणी शिंपडायचं आहे, कारण आपले पितर हे आपल्या उंबरठ्यावर येऊन थांबलेले असतात. यासाठी सकाळी उठल्या उठल्या सर्वात अगोदर उंबरठ्यावर आपल्याला थोडं पाणी शिंपडायचं आहे. यामुळे देखील आपले पितृदोष कमी होत असतात. त्याचप्रमाणे सोमवती अमावस्येला महादेवांची पूजा केली जाते आणि त्याचबरोबर माता पार्वतीची देखील पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी जर का महादेव आणि माता पार्वती यांची जर का तुम्ही उपवास करून पूजा केली तर बघा, वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदते. त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी तुम्ही काळ्या तिळाचं दान करू शकतात. तुम्ही एखाद्या मंदिरात दान करू शकतात, एखाद्या गरजू व्यक्तीला देखील दान करू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी पीठ, तूप, तांदूळ आणि साखरेचे दान केल्याने वैवाहिक जीवनात आनंद निर्माण होतो. सोमवती अमावस्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, यश, समृद्धी आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी स्नानाला देखील खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर शिवलिंगाला कच्चे दूध आणि गंगाजलाने या दिवशी आवर्जून अभिषेक करावा. अशा पद्धतीने अभिषेक केल्यामुळे आपले पितृदोष आणि कालसर्पदोष हे कमी होतात. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या पितरांपासनं किंवा आपले पितृदोष, प्रखर पितृदोष कमी करण्यासाठी या दिवशी आपल्याला आवर्जून दिवसभरात केव्हाही कुत्र्याला अशा पद्धतीने एक चपाती किंवा भाकरी खायला घालायची आहे. आता ही कशा पद्धतीने खायला घालायची, कधी खायला घालायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल, माझी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. अमावस्या तिथीला आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अमावस्या तिथीला कोणकोणती कामं करावेत याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. तुम्हाला जर का पितृदोष असेल, खूप पितृदोष असेल, पितृदोषाचा तुमच्या घरात जर का खूप त्रास होत असेल, पितृदोषामुळे संतान प्राप्ती होत नाही, पितृदोषामुळे शिक्षणात अडथळे येतात, पितृदोषामुळे घरात भांडणे, क्लेश, वाद होत असतात, ह्या गोष्टी जर का होत असतील तर आपण ब्राह्मणाकडे जातो. ब्राह्मण आपल्याला त्यावर काही ना काही उपाय सांगत असतात. तर बघा, हा ब्राह्मणाकडे न जाता आपण प्रत्येक अमावस्येला जर का हे उपाय केले तर यामुळे आपले पितृदोष नक्कीच कमी होणार आहे.
तुम्हाला ज्यावेळेस दिवसभरात शक्य होईल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकतात. तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, ज्यावेळेस तुम्ही चपाती बनवणार आहात त्यावेळेस तुम्हाला पहिली चपाती ही बनवून तुम्हाला ती गायला खायला घालायची आहे. यानंतर शेवटची चपाती किंवा पोळी आपल्याला कुत्र्यासाठी बनवायची आहे आणि या पोळीला आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं आहे आणि त्याचप्रमाणे छोटा गुळाचा खडा घ्यायचा आहे आणि हे आपल्याला एखाद्या काळ्या कुत्र्याला खायला घालायचं आहे. आता प्रत्येक ठिकाणी काळं कुत्रं असेलच असं नाही, तर तुमच्या इथे काळा कुत्रा असेल तर त्याला तुम्ही ते आवर्जून खायला घाला किंवा मग इतर कोणत्याही कुत्र्याला खायला घातलं तरी चालणार आहे. जर का कुत्रा तुमच्या ओळखीचा असेल, जर का कुत्रा चावत नसेल तर तुम्ही जाताना थोडीशी हळद घेऊन जाऊ शकतात, भंडारा घेऊन जाऊ शकतात. तुम्ही हा भंडारा कुत्र्याला लावायचा आहे. त्यानंतर तुम्ही ही पोळी कुत्र्याला खायला घालायची आहे. त्यानंतर जर का तुमचे पितृदोष असतील, पितृ तुम्हाला प्रखर त्रास देत असतील तर तुम्हाला तुमच्या पितरांना प्रार्थना करायची आहे की माझ्याकडनं जर का काही सेवा करायच्या राहिल्या असेल तर त्याबद्दल मी क्षमा प्रार्थना मागते. तुमच्या सेवा, तुमच्या सर्व गोष्टी माझ्याकडनं करण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. जर का तुमचे पितृदोष असतील, तुम्ही नाराज असतील तर तुमचे कृपा आशीर्वाद आमच्यावर असू द्या, आमच्या घराला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ देऊ नका, अशी प्रार्थना तुम्हाला पितरांना करायची आहे. आता प्रत्येक ठिकाणी कुत्रा हा ओळखीचा असतो असं नाही. काही कुत्रे गल्लीत असतात, चावणारे असतात, तर त्यांना तुम्ही भंडारा लावण्याची गरज नाही. जे ओळखीचे कुत्रे असतील, तुमच्या घराच्या आजूबाजूला असतील, त्यांना तुम्ही भंडारा लावा आणि अशा पद्धतीने पोळी खायला घाला. जर का तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर मग काय करायचं तर बघा, ज्यावेळेस तुम्ही चपाती बनवणार आहात त्यावेळेस तुम्हाला त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून चपाती किंवा भाकरी किंवा पोळी बनवायची आहे आणि अशी ही पोळी तुम्हाला कुत्र्याला खायला घालायची आहे. प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करू शकतात. प्रत्येक अमावस्येला तुम्ही हे 3-4 उपाय तुमच्या पितरांसाठी आवर्जून करायचे आहे. एक म्हणजे कुत्र्याला पोळी खायला घालायची आहे. दुसरं म्हणजे तुम्ही तुमच्या पितरांसाठी तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला दिवा लावू शकतात. तिसरं म्हणजे तुम्ही कावळ्याला दुपारी 12 वाजेपर्यंत कावळ्याला दही भात खायला घालू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही पितृदोषासाठी 4 ते 5 उपाय तुम्ही आवर्जून करू शकतात. बघा, याने नक्कीच तुमचे पितृदोष कमी होतील, तुमचे पितर हे तृप्त होतील. कारण अमावस्येच्या दिवशी पृथ्वीवर आपले हे पितर हे पृथ्वीवर अवतरलेले असतात किंवा पृथ्वीवर आलेले असतात आणि ते आपल्या घरचे आपल्यासाठी काय करत आहेत हे बघत असतात. आणि या दिवशी जर का आपण त्यांना तृप्त केले तर बघा ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचा पितृदोष लागत नाही. त्यामुळे प्रत्येक अमावस्येला तुम्ही तुमच्या पितरांसाठी हा उपाय करू शकतात. ज्यांना पितृदोष आहे त्यांनी देखील हा उपाय करायचा आहे आणि ज्यांना नाही त्यांनी आपल्याला पितृदोष लागू नये म्हणून देखील हा उपाय करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल, पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.